नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं नेहमीप्रमाणे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील ner या ऐतिहासिक ठिकाणी. ner हे ऐतिहासिक गाव आहे जिथे अनेक ऐतिहासिक मंदिर आहे. तर आज आपण हे मंदिरं पाहूयात. त्यापैकी सध्या मी वटेश्वर महादेव मंदिरात आहे, तर इथनंच सुरुवात करूया. इतरही मंदिरं पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ner हे गाव जालना शहरापासून ऑलमोस्ट पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. आजची जर्नी चालू करूया. तर नेरच्या श्री वटेश्वर महादेव मंदिराकडे मी आहे. आज आपण फिरतो आहोत अख्खं ner. ner हे ऐतिहासिक गाव आहे जालना जिल्ह्यातील. I think Jalna तालुक्यातच हे येतं. जालनापासून ऑलमोस्ट पन्नास किलोमीटर अंतरावर हे ऐतिहासिक गाव आहे. अगदी चार ठाण्यासारखंच आहे. इथे ऐतिहासिक वेगवेगळी मंदिर आहेत, त्यापैकी हे आहे श्री वटेश्वर संस्थान नेरचं. इथे दोन नंदी आहे, अगदी सुंदर नंदी मंडप तुम्हाला दिसेल, घंटा आहे भली मोठी. आता या मंदिरावर ना वेगळा असा व्हिडिओ येईलच. हे ऐतिहासिकच मंदिर आहे बाराव्या शतकातील. मागे ते तुम्हाला त्याचं मूळ बांधकामही दिसेल. हे जे बांधकाम आहे हे मला वाटतं सतराव्या अठराव्या शतकामध्ये झालं असावं, पण मूळ बांधकाम हे बाराव्या शतकातीलच आहे. हे क्विक मी यांचं दर्शन घडवतो, कारण आपण नेरमधले इतरही मंदिरं पाहूयात. इथे वर सप्तमातृका आहेत. हा मूळ सभामंडप आणि इथे आहेत श्री वटेश्वर महादेव. नमस्कार करा. पार्वती माता सुद्धा आहे, नमस्कार करा. या मंदिरावर वेगळा असा व्हिडिओ आहेच. हे बघा किती सुंदर आहेत. एक खूप हे सुंदर असं इथे ना त्रिदेव आहेत. हे बघा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. नमस्कार करा त्यांना. चला बाहेर जाऊया. जवळच आता इथे विठ्ठल रखमाई मंदिर सुद्धा आहे, तेही पुरातनच आहे.
श्री वटेश्वर महादेवांचे आपण दर्शन घेतले आहे. इथनं आणखी सुंदर असे दोन मंदिरं अगदी जवळ आहे. इथे येताना मंदिरात एक पूल आहे आणि खालना I think नदी आहे, काय आहे मला सांगा हा कमेंट करून. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पहा, सबस्क्राईबही करा, कमेंट करून सांगा तुम्ही जर नेरकर असणार तर हॅशटॅग नेरकर. ही I think नदी आहे इथले.
इथं दूध ना.
वटेश्वर महादेव मंदिराकडे जातानाच ही नदी स्वरूपच आहे, नदीच म्हणतात त्याला.
हा हा हे वटेश्वराचं मंदिर आहे.
हां, वटेश्वराचं झालंय माझं दर्शन. मी आता इकडे जातो ह्या मंदिरामध्ये, विठ्ठल रखुमाई.
हा, हे इथं डोकमायचं.
अच्छा अच्छा, चला जाऊया. वटेश्वर महादेव मंदिराकडूनच इकडे समोर जाताना इथं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. हे बहुधा विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, जाऊन आपण पाहूया. हे एका भागातलं गेट आहे, मुख्य प्रवेशद्वाराचं त्या भागातनं आहे. या इकडे आहे. वा, सुंदर. आणि सध्या मी येऊन पोहोचलो आहे भगवान पांडुरंगांच्या मंदिरामध्ये. भगवान पांडुरंगांचं मंदिरसुद्धा ऐतिहासिक मंदिर आहे. ner गावामध्ये ऐतिहासिक मंदिर आहेत आणि आपण आज करतो आहोत संपूर्ण नेर दर्शन. हे बघा, चार खांबे सभामंडप. हे मंदिर मी तुम्हाला संपूर्ण तर दाखवेलच, पण आता सध्या तूर्तास तरी तुम्ही फक्त पांडुरंगांचं दर्शन घ्या. याच्यावर वेगळा असा व्हिडिओ लवकरच येईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इथं इथनं दर्शन घ्या भगवान पांडुरंग आणि अगदी रखुमाई माता, विठ्ठल रखुमाई. नमस्कार करा. तर नेरला प्रति पंढरपूर असं सुद्धा म्हटलं जाते. भगवान पांडुरंगांचं हे मंदिर विख्यात आहे, पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळे या जागेला प्रति पंढरपूर असेही म्हटले जाते, कारण पांडुरंगांची एवढी सुंदर स्वयंभू प्रतिमा इथे विराजमान आहे आणि जिच्या दर्शनासाठी अनेक भाविक भक्त इथे येत असतात. तुम्ही जर पांडुरंगांचं दर्शन घेतलं तर इथे पहा, त्यांची प्रतिमेमध्ये किती सुंदर त्यांनी कवच कुंडले घातली आहे. इथे दिसतील तुम्हाला माझे पांडुरंग. नमस्कार करा. सर, या ner गावामध्ये नेमके किती मंदिर असावेत पुराण काळामध्ये? आता तरी काहीच पाहायला मिळतात, तर जुन्या काळामध्ये किती, बारा असावेत?
बारा जी हो.
बारा ज्योतिर्लिंग आहे महादेव.
तर बारा जे ओपनमधले समजा सात ओपनमध्ये, चार पाच असे असे समजा एक आहे.
हम्म हम्म अच्छा, विखुरलेले आहेत, विखुरलेले आहेत.
एक हा.
ओके. कारण नुसतं तुम्ही मंदिराचं बांधकामच पहा, असे एवढे भक्कम आणि एवढे सुंदर. आपण भगवान पांडुरंगांचे दर्शन घेतले आणि अगदी सुंदर असं दर्शन झाले. आम्ही ना खूप वेळपर्यंत इथे खूप खूप वेगळ्या वेगळ्या विषयांवर बोलत होतो. हे सगळे इथले गावकरी सुद्धा आहेत आणि आम्ही पांडुरंगांचे शूट केलं तेव्हाही ते आतमध्ये होते, तुम्ही ते त्यांना त्या तेही पाहू शकता. आता मी निघतो आहे कारण इथलं शूट झालं आहे. इथे बारवसुद्धा आहे बाय the way, ते पांडुरंगाच्या मंदिराचं जेव्हा संपूर्ण व्हिडिओ येईल त्यात तुम्ही ते पाहू शकता. आता मी इथनं रुद्रेश्वर महादेव मंदिर आहे, ते जवळच आहे. तर हा जो भाग आहे ना हा मंदिरासारखाच भाग आहे आणि जो पांडुरंगांच्या मंदिराच्याच बाजूला समोरच आहे अगदी.
हा हा हो हो.
इथे ते सा सर नागशिडा ना, नागशिडा आहे.
हा नागेश.
आणि हा जो भाग तुम्ही पाहता ना हा तो ना तो त्याच्यावर पादुका आहे ना, तिथे कुठल्या सत्पुरुषाची समाधी आहे संतांची वगैरे.
हां. हो.
आणि इथे असं म्हणतात जुन्या काळामध्ये की भुयार पण असावं खाली.
हो.
तर
ते दिवाण दाखवायला
एक खूप सुंदर एक प्रतिमा आहे याच्यावर.
हातीवरून जाणारे दिवाण
हम्म.
हां हां हत्यार हा हत्यार कोणता माता आहे ते वाण द्यायला चाललेलं.
हत्ती आहे का हा? <laughs> ओके, अच्छा,
हा.
फुटलेली म्हणा म्हणा.
हां हां. सो असे काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहे. चल, हा मंडप फारच सुंदर आहे. म्हणजे प्रवेशद्वारामध्ये आल्या आल्या तुम्ही दर्शन घेऊ शकता, थोडं थांबू शकता. हे जे मंदिर आहे ते गरम होत नाहीत आतमध्ये, म्हणजे तुम्ही किती काही उन्हातून आलात किंवा ऊन आहे बाहेर, खूप तापमान आहे, तरी आतमध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा अगदी थंड आहे, कारण ते सूर्याची किरणं ते खाली पोहोचतच नाही.
हा. हो.
तर तशा प्रकारे बांधलेली ही मंदिर आहेत, अगदी सुंदर. हे असं गोल खूप सुंदर आहे.
दगडाचं बांधकाम ते दगड किती बांध म्हणजे गोल
आगळी वेगळी डिझाईन.
हां
केले त्यांनी.
हा, पण आत घेण्याची किती कमाल आहे.
बरोबर, त्यांनी ते सगळे असे जॉईंट्स केले असतील वेगवेगळे छेडा, आणि त्यांनी हा असं संपूर्ण गोलाकार असं घुमट त्यांनी तयार केला.
हा, जॉईन केलं. हा.
आता सिमेंटचे होतात पण हे सिमेंटचं नाही आहे, हे दगडी बांधकाम आहे.
हा.
आणि आधी हे खालचं तयार करणं, मग हे वरचं करणं, याला कोणत्या पायऱ्या नाही आहेत किंवा तेव्हा तर लोखंडही नसेल <laughs> तर हे कसं केलं असणार है ना.
हा. हा.
इथे मोठे मोठे ओंडके असतील त्या काळामध्ये, आणि इथे लाकडी प्रवेशद्वार असेल जे बंद होत असेल, हे सात किंवा आठ केव्हाही. आणि तेव्हा तर मग जेव्हा उत्सव होत असणार तेव्हा अख्ख्या ठिकाणी दिवेच दिवे तुम्हाला दिसत असतील. इथे समोर आहे श्री रुद्रेश्वर महादेव मंदिर आणि त्याच्यासमोर हे बारव आहे.
अगोदरची होती
हां, पूर्वी ही अशी मोठी बारव होती, पण आता ती नव्याने अशी रिक्रिएट केली आहे. इथे सतीमाताचं स्थान आहे बहुधा, सतीमाता आसरा, आणि समोर मंदिर आहे. संध्याकाळ झाली आहे आता.
पाहिली तिची
तर हे सुंदरसं रुद्रेश्वर महादेव मंदिर आहे, हे सुद्धा तुम्ही नेरमध्ये आल्यावर पाहू शकता. दर्शन घ्या रुद्रेश्वरांचे. शिवशंभू, सुंदरसे शिल्प आहेत.
आज अख्खा दिवस माझा इथे नेरमध्ये गेला आहे, कारण नेरचं वेगवेगळ्या जागा शूट करण्यामध्येच मला इथे येण्यामध्येच दोन वाजले दुपारचे आणि मग इथे येऊन मग वेगवेगळे शूट केले मी. त्यातलं हे एक सुंदरसं मंदिर आहे रुद्रेश्वर महादेवांचं.
इथे खूप
सुंदर आणि ऐतिहासिक दीपमाळ आहेत. मी सध्या आहे खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये. नेरच्या समोरच पद्मावती देवींचं सुद्धा मंदिर आहे. हे छोटंसं मंदिर आहे. हे बघा, इथे श्री खंडोबा महाराज विराजमान आहेत. दर्शन घ्या. मार्तंड मल्हारी बानायनी म्हाळसा देवी त्यांच्या बरोबर तुम्हाला दिसतील. वर एक सुंदरसा फोटो पण आहे. नमस्कार करा. आज ना नेरचा बाजार सुद्धा आहे. आजचा बुधवार आहे. नेरमध्ये अनेक जाती धर्म पंथाचे लोक एकत्र राहतात. अगदी सुंदर गाव आहे. समोरच आहे पद्मावती देवींचं मंदिर. चला तिकडे जाऊया आपण. इथे ना होम हवन कुंड आहे पद्मावती देवींच्या मंदिराच्या समोर. अ, हे बघा, हे सिंह केले आहेत, श्री गणाजी आहेत आणि हे सुद्धा ऐतिहासिक मंदिरच येतं. हे पहा, आत आहेत श्री पद्मावती देवी. इथनं त्यांना नमस्कार करा. हे बघा, सुंदर प्रतिमा आहे. दोन तांदळा स्वरूपातील त्या प्रतिमा आहे आणि गर्भगृह अगदी सुंदर दिसतो. ह्या पद्मावती देवी आहे. इथनंच त्यांना प्रणाम करा. तर आपण बाहेर जाऊयात. तर या सर्व मंदिरांव्यतिरिक्त नेरमध्ये अगदी सुंदर असं बुद्ध विहार आहे. त्याचबरोबर रमाई विपश्यना केंद्रसुद्धा आहे, जामा मस्जिदसुद्धा आहे, तीही ऐतिहासिकच आहे. आणि त्याचबरोबर इथे ग्रामीण रुग्णालयसुद्धा आहे. हे ner जी नगरी आहे ना तिला ner वटेश्वर म्हणून किंवा पिंपळगाव ner म्हणून सुद्धा ओळखले जाते. जालना जिल्ह्यातील अगदी सुंदर नगरी अर्थात ner नगरी. त्या भागात पद्मावती देवींचं मंदिर आहे. इथे एक ग्रामपंचायत कार्यालय आणि हा नेरचा बाजार आहे. संपला बाजार? ओके, मला थोडा उशीर झाला. आता मी निघालो आहे घरी, पण म्हटलं तुम्हाला नेरचा बाजार दाखवून द्यावा.
क्या दिख रहा?
बाजार बाजार कारण मला बससाठी थोडं बाहेर जायचं आहे त्या भागामध्ये. हा आहे नेरचा बाजार जो बुधवारी असतो. आजचा आहे बुधवार. बुधवारी असतो ना नेरचा बाजार. मी तुम्हाला ते दाखवत दाखवत जातोय. मसाल्याचे शॉप्स आहेत, खूप मोठा आहे. इथे ना शेव चिवड्याचे शॉप्स आहेत. हे पण काही दुकान आहे. हा ner ner का बाजार. तुम्ही कधी आलात का नेरमध्ये आणि तेही बाजारामध्ये? आता पण इथनं बाहेर निघून जाऊया. I think या भागात सब्जी मंडी असते, पण ती ती ना आता दुकानं झालेत. ऑलमोस्ट साडेपाच वाजून गेलेत. तिकडे असतात ते. आता बाजारामधलं काहीच दुकानं शिल्लक आहे आणि मी निघलो आहे जालन्याला जाण्यासाठी. जालन्यामधून मला जायचं आहे खामगावला. I think साडेपाच सहा वाजता बस आहे. अंगणवाडी केंद्र ner. हा आहे नेरचा बाजार. इथे समोरच जाणार तर तिकडे मग हे बघा, ही आहे ना जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आहे नेरची.
बस मिळते.
खूप मोठी इमारत आहे. त्यानंतर इथे जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा आहे. स्थापना आहे सन एकोणीसशे एक्क्याऐंशी. तुम्ही इथे शिकला आहात का नेरमध्ये? <laughs> मला नक्की कमेंट करून सांगा. मी निघतो म्हटलं पटापट बाजाराकडे जाताना किंवा गावाच्या जिथे बस लागतात तिथे जातानाच हे दिसतं. अगदी सुरुवातीलाच ही शाळा आहे. जिल्हा परिषद प्रशाला ner, तालुका जिल्हा जालना. खूप भव्य अशी शाळा आहे. समग्र शिक्षा अंतर्गत मोठी दुरुस्ती, बांधकाम सन दोन हजार एकोणीस एकोणीस वीस असं तिकडे लिहिलं आहे. पण ह्या शाळेतही तुम्ही शिकले आहात का नक्की सांगा. अँड प्लस तुम्ही जर नेरकर असणार तर हॅशटॅग नेरकर म्हणून नक्की लिहा. तुम्ही जर नेरच्या बाहेरचे असणार तर नेरमध्ये नक्की विजिट करा. ऐतिहासिक मंदिरांचं शहर आहे. अगदी तुम्हाला सर्व जाती धर्म पंथाचे लोक एकत्र अगदी सुंदर राहताना इथे दिसतील. चलो निघूया. इथे ना पशुवैद्यकीय दवाखाना सुद्धा आहे नेरचा, इथे बाजूला इकडे.
तर I hope तुम्हाला माझं ner darshan, संपूर्ण नेर दर्शन नक्की आवडलं असणार. जर आवडलं असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जालना जिल्ह्यातील या ऐतिहासिक ner नगरीमध्ये नक्की या. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय अँड टेक केअर. मी या रोडच्या त्या भागात गेलो होतो, तिकडे बस स्टँड आहे म्हणून, पण ते इकडे आहे या भागात. तर इथनं बस आहेत जालन्याला जाण्यासाठी. I'm on right bus stand now, नेरचा bus stand.